उद्धव ठाकरेंना सर्वच जागांवर फटका, मोठा पक्ष गेला सोडून. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि सर्वच पक्ष जागा वाटपाचा निर्णय घेताना दिसत आहेत. पण बातमी येत आहे थेट महाविकास आघाडीमधून. महाविकास आघाडीचे अजूनसुद्धा जागा वाटप झाले नाही, अजूनसुद्धा निर्णय न झाल्याने वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी एक घोषणा केली आहे. ती घोषणा म्हणजे उद्धव ठाकरे यांच्यासोबत आता युती राहिली नाही, अशी मोठी घोषणा प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आता महाविकास आघाडीसोबत जमले तर युती, नाही तर युती नाही, अशी घोषणाही प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत एकच खळबळ उडाली आहे. प्रकाश आंबेडकर ठाकरेंसोबतच्या युतीतून आणि महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यास पुन्हा एकदा राज्यातील राजकीय समीकरणांची उलटफेर होणार आहे. आंबेडकर यांच्या या निर्णयाने उद्धव ठाकरे यांच्याबरोबर महाविकास आघाडीला सुद्धा मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर प्रकाश आंबेडकर यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली तर खरंच ठाकरेंना सर्वच जागांवर फटका बसेल का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.